चला तर मंडळी, आज आपण हे ना हे रताळे आहेत ना, याचा हलवा कसा बनवायचा ते बघूया. तर हे मी 3 रताळे घेतलेले आहे. हे स्वच्छपैकी धुवून याचा आपण किस करून घेणार आहे. हे पहा मंडळी, छानपैकी किस बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडे काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे आपण घेतलेले सजावटीसाठी आणि पावशेर गूळ बारीक किसून घेतलेला आहे. चला तर मंडळी, आपण हलवा करूया. इथे 2 चमचे तूप टाकते मी. हे पहा मंडळी, तूप छान तापलेलं आहे. त्याच्यात हा केलेला किस आपण टाकायचा आहे. हा किस टाकल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण हे जे गूळ कापून ठेवलेला आहे ना, तो टाकूया. छानपैकी पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स करून परतून घेऊया. हे पहा मंडळी, कसं पाणी सुटत चाललेलं आहे. पूर्ण गूळ वितळला की पूर्ण पाणी होणार, नंतर पूर्ण आटून द्यायचं. असं छान लागतो ना हे हलवा. हे पहा मंडळी, इथे छानपैकी मस्त पूर्ण पाणी आटलेले आहे. तर हा आपला हलवा तयार आहे. तर आपण याला आहे ना छानपैकी एका वाटीत काढून घेऊया आणि त्याची सजावट करूया. हे पहा मंडळी, छानपैकी तयार झालेलं आहे. त्याच्यावरून आपण आहे ना हे थोडे मनुके टाकूया, हे बदाम टाकूया थोडेसे, काजू टाकूया, पिस्ता टाकूया. हे पहा मंडळी, किती छानपैकी सुंदर असा तयार झालेला आहे. तर चला तुम्ही पण बनवून बघा, खाऊन बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.